बांधकाम कामासाठी उत्खनन ही एक सामान्य गोष्ट आहे, परंतु काही वेळा या उत्खननात काहीतरी अनोखी गोष्ट आढळते, ज्यामध्ये कधीकधी प्राचीन खजिना देखील असतो. जर्मनीतील न्यूरेमबर्गमध्ये एक अनोखी घटना घडली. बरेच मजूर येथे घर बांधण्यासाठी खोदत होते तेव्हा एका विचित्र आवाजाने त्यांना धक्का बसला. त्यानंतर त्यांनी आणखी काळजीपूर्वक खोदले तेव्हा त्यांनी पाहिलेल्या दृश्याने ते सर्व थरथरले. बारकाईने पाहिल्यानंतर येथे मोठ्या प्रमाणात मानवी सांगाडे असल्याचं दिसून आलं. जर्मनीतील न्यूरेमबर्ग येथील पुरातत्व शास्त्रज्ञांसाठी हा एक मोठा शोध होता, कारण ते युरोपमधील अशा प्रकारचे सर्वात मोठी स्मशानभूमी होते. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. न्यूरेमबर्गमध्ये आतापर्यंत एक दोन नव्हे तर जवळपास हजारो सांगाडे सापडले आणि विचित्र गोष्ट म्हणजे ते न्यूरेमबर्ग शहराच्या मध्यभागी सापडले. ही संख्या 1500 पेक्षा जास्त असू शकते असं पुरातत्व शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. या संपूर्ण प्रकाराचा तपास सुरू असून या संपूर्ण तपासानंतर आणखी रहस्य उघड होण्याची शक्यता आहे. हे सांगाडे कोणत्या काळातील आहेत हे अद्याप कळू शकलं नाही, तरीसुद्धा सुरुवातीच्या अंदाजानुसार हे 17व्या शतकाच्या पूर्वार्धातले असावेत. काही सांगाड्याच्या हाडांमध्ये हिरवा रंग दिसलाय, त्यामुळे जवळच्या कॉपर मिलचा कचरा येथे फेकला जात असल्याचा निष्कर्ष तज्ज्ञांनी काढलाय. Nuremberg department of heritage conservation पुरातत्वशास्त्रज्ञ मेलानी लँगबेन यांनी सांगितलं की सध्या आणि भविष्यात या परिसरात सापडलेले सर्व मानवी सांगाडे जतन केले जातील. आता असे मानले जाते की युरोपमध्ये उत्खनन केलेली प्लेग पीडितांची ही सर्वात मोठी स्मशानभूमी आहे. ब्लॅक डेथ आणि जस्टिनियन प्लेग प्रमाणे बुबोनिक प्लेग ही एक अतिशय कुप्रसिद्ध महामारी होती, ज्याचा इतिहासात वारंवार उल्लेख केला जातो. ही स्थानिक महामारी ब्लॅक डेथ नंतर अनेक वर्ष न्यूरेमबर्गमध्ये कायम राहिली आणि त्यामुळं लाखो लोकांचे हजारो जीव गेले असं म्हटलं जातं. ज्या अवस्थेत हे सांगाडे सापडले त्यावरून स्पष्टपणे दिसून येतं की या सर्व मानवांना ख्रिश्चन आणि इतर कोणत्याही धार्मिक परंपरेनुसार दफन करण्यात आलं नव्हतं, परंतु त्यावेळी ते लवकरात लवकर दफन केले गेले असावेत, जेणेकरून रोग आणखी पसरू नये. पुढील तपासात प्लेग कारणीभूत असलेल्या यर्सिनिया पेस्टिस या जीवाणूची उपस्थिती तपासण्यासाठी DNA चाचणी देखील केली जाईल.